सोलापुरातील चार माजी आमदार भाजप प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पुन्हा एकदा महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी मोठा धमाका केलाय. काल रात्री जिल्ह्यातील चार माजी आमदारांची मुख्यमंत्र्यांसोबत वर्षावर बैठक झाल्याचं समोर आलंय. हा धमाका करताना मित्रपक्ष असणाऱ्या अजितदादा गटाला देखील गोरे यांनी दे धक्का दिला असून दिवाळीपूर्वी किंवा दिवाळीमध्ये हा प्रवेश सोहळा करण्याच्या हालचाली वेगात सुरू आहेत. तर आपण पाहतोय मोहोळचे माजी आमदार यशवंत माने जे अजित पवार गटात आहेत आणि सोलापूरचे दक्षिणचे माजी आमदार दिलीप माने जे काँग्रेसचे नेते आहेत ते भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. तर माढ्याचे माजी आमदार अजित पवार गटाचे बबन शिंदे आणि अजित पवार गटाचे मोहोळचे माजी आमदार राजन पाटील हे देखील भाजपमध्ये प्रवेश करू शकतात. तर पद्मा पद्माकर काळे, त्याचप्रमाणे दिलीप कोल्हे, बिजू प्रधाने आणि सुरेश पाटील, गुरुशांत धुत्तुरगावकर हे देखील भाजपमध्ये प्रवेश करू शकतात.
मुख्यमंत्री साहेबाला हीच बाजू सांगितली की तुमचं स्थानिक आमदार तिथं आहेत आणि मी तिथं येतोय साहेब, तुम्हालाही अडचण होऊ नये आणि मलाही अडचण होऊ नये. नाही, तुम्ही ते करू नका, आपल्याला पक्ष वाढवायचा आहे, पार्टी आपल्याला चांगली ठेवायची आहे. आम्हाला काम का होत नाही आणि कु-, कुणाला सांगावं आम्ही, तर आता वर कोणच नाही तसं सांगायला, त्यांना पण तशीच परिस्थिती आहे. त्यामुळे ते म्हणले आपण आपल्या कार्यकर्त्याचे कामं झाले पाहिजे, मतदारसंघातले कामं झाले पाहिजे आणि इथं काय सुधारण्याचे दिवस काय वाटेना आम्ही जिथं आहे तिथं अजून आमचं बिघडतच चाललेलं आहे जुन्या पक्षामध्ये, त्यामुळे तिथं काय खरं नाही आता.